मित्रांनो नमस्कार. आपण आहे आता वांजोळी मैदानात आणि मैदानाचा आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर मैदानी तयार झालेली आहे. गाड्या पण बऱ्यापैकी आणल्यात. तर जरा कमिटीशी बोलू. नमस्कार. किस्त्या गाड्या आल्यात आतापर्यंत?
आतापर्यंत 101 गाडी आली.
101 गाडी. मैदान सर पारदर्शक,
सर आणि पारदर्शक होणार नाही.
ओळख वशीला काय
काही नाही, काही नाही, काही नाही.
नाहीतर काय होतं?
गावच्या नाव गावातली सुद्धा नाही किंवा बाहेरची सुद्धा गाडी पळणार नाही.
गावगट डायरेक्ट गाडी
काही नाही, काही नाही, गावगट नाही, काही नाही.
जे आहे ते सर सगळं गट सेमी आणि फायनल.
सेमी आणि फायनल.
बरं, आपले आता 11:30 वाजले त्या.
हो.
तुमचं कसं आहे, तुम्हाला गाडी कमी जास्त आली तर बक्षीस देणार का?
हो, बक्षीस जे आहे ते बक्षीस तर देणारच.
मग किती गाडी उद्या?
हो, किती गाडी येऊ द्या.
म्हणजे असं काय तुमचं नाही की एवढीच पाहिजे गाडी तेवढीच पाहिजे. तुमचं गावचं नाव राखायचे, जाधव माळ्याचं नाव राखायचं तुम्हाला. तरी बैलगाडी मालकांचे अजून यायचे राहिलेत, त्यांना विनंती लवकरात लवकर वांजोळ्या. रस्ता सांगा मैदानावर याला.
पळशी मार्गे आलं तर वांजोळी गावात यायचं, निमसोड मार्गे येणार आणि भूषणगड मार्गे यायचं.
लाडेगाव मार्गे भूषणगड.
म्हणजे निमसोडकडून आलं तर भूषणगडवरनं आणि पळशीकडून आलं तर वांजोळी गावातनं.
लाडेगाव वडगाव वरून आला तरी वांजोळीत.
वांजोळीत यायला लागते. म्हणजे वांजोळीत आलं तर चालतंय.
चालतंय.
मित्रांनो, समजा कराड साईडनं आला तुम्ही पुशी सावळी तरी वांजोळी गावात या. पळशीहून आला औंध पळशीकडून तरी वांजोळीत यायला लागणार आणि भूषण निमसोडकडून आला तर भूषणगड गावात नाही यायचे. त्यामुळे रस्ते यायला आहेत आणि कुणाला विचारलं तर सांगतील. मैदान थोड्याच वेळात चालू होईल. मैदानाची तयारी.
पाऊस जरी आला तरी मैदान कटणाच आहे. उभ्या पावसात म्हणलं तरी मैदान होणार.
उभ्या पावसात मैदान होऊ शकते, मग काय अडचण नाही म्हणजे. ठीक आहे. मित्रांनो, जे बैलगाडी मालक यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर वांजोळी या ठिकाणी उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा आणि मैदानात शोभा वाढवा. धन्यवाद.